Karmala तालुक्यातील Kem येथील एक आदरणीय व्यक्तिमत्व आणि सेवानिवृत्त गुरुजी तुकाराम सीताराम देवकर यांचं अल्पशा आजारानं निधन झालंय. ते 75 वर्षाचे होते. त्यांच्या निधनानं Kem आणि vadashivne परिसरात शोककळा पसरली आहे. तुकाराम देवकर गुरुजी यांनी आपलं जीवन शिक्षणासाठी वाहिले. 1972 साली त्यांनी ठाणे जिल्ह्यातील मांडवा गावातून आपल्या सेवेची सुरुवात केली. त्यानंतर त्यांची बदली vadashivne इथं झाली, जिथं त्यांनी तब्बल 25 वर्ष ज्ञानदानाचं पवित्र कार्य केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विद्यार्थी घडले आणि आज ते समाजात उच्च पदांवर कार्यरत आहेत. त्यांच्या पश्चात मुलगा साईनाथ तुकाराम देवकर, सून आणि नातवंडे असा मोठा परिवार आहे. साईनाथ देवकर हे जुनी पेन्शन हक्क संघटनेचे कार्याध्यक्ष म्हणूनही ओळखले जातात. संपूर्ण Kem आणि vadashivne परिसरातून तुकाराम देवकर यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो हीच प्रार्थना.